महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा मीडिया मुळात तर, तर हे आंदोलन नाही हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आपल्या मतदारसंघातील सर्व दिनदुबळ्या माझ्या बांधवांचं हे दुःख आहे हा आक्रोश आहे हे आंदोलन नाही हा आक्रोश आहे आमचा गेली अनेक वर्ष आम्ही उजनीच्या पाण्याची आस लावून बसलोय आमचा आजा आम्हाला सांगायचा आमचा बाप आम्हाला सांगायचा बाबांनो आपल्याला विशिष्ट अशा व्यक्तीला मतदान करायचं आहे सहकार्य करायचं आपल्याला उजनीचं पाणी येते पाने जर नोकरी नाही लागली तर शेती करून खाचाल भाजीपाला खर्चाल पण पाण्याची गरज आहे गेली अनेक वर्ष आम्ही पाण्याची वाट बघतोय पाणी अजून तुळजापूरला आलेलंच नाही हा मी सांगतोय अशातला भाग नाही या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती प्रत्येक जनतेला माहिती आहे या ठिकाणी की पाण्याचा प्रश्न गंभीर आहे पाणी आलेलं नाही ज्या पाण्याच्या विषयावरती गेली अनेक वर्षापासून राजकारण केलं जातं सत्ता भोगल्या जातात पण पाणी आम्हाला दाखवलं जात नाही त्यामुळं आम्ही आई तुळजाभावनीच्या चरणी त्याच्या पायऱ्यावरती या ठिकाणी उजनीचं पाणी आणून घातलेलं आहे आणि इथून सुद्धा तालुक्यातील प्रत्येक गावातील मारुतीला प्रत्येक मंदिरातील प्रत्येक देवाला हे उजनीचं पाणी आम्ही घालणार आहे आणि सर्व देवतांच्याकडं आशीर्वाद मागणार आहोत की पुढच्या काळामध्ये आम्हाला बळ दे देवा आणि आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या प्रती प्रामाणिक राहून पाणी आणण्यासाठी प्रयत्न करू आणि इथली जनता समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करू विधानसभेसाठी विधानसभेसाठी बरेच जण इच्छुक आहेत दादा मामा अण्णा काका आपण पण इच्छुक आहात का असला तर आपलं पुढं काय कसा प्रवास असतो यात्रेचं नियोजन का मी कोणत्याही पक्षाकडून इच्छुक नाही कारण कुठल्याही पक्षावरती माझा वैयक्तिक विश्वास नाही कारण पक्षाचं गेली पाच वर्षामध्ये काय चाललं आहे राज्यामध्ये हे आपण सगळेजण पाहत आलो आहे त्यामुळं कुठल्या तरी पक्षाची उमेदवारी मागण्यासाठी किंवा त्यांच्या हातापाया पडण्यासाठी ह्या गोष्टीसाठी माझ्याकडे वेळही नाही माझा पक्ष माझी नेता ही जनता असणार आहे मी जनतेच्या दरबारामध्ये जातो आहे त्यासाठीच लढा परिवर्तनाचा ही चित्ररथ यात्रा आम्ही आजपासून प्रारंभ तुळजापुरातून करतो आहे परिवर्तन उजनी इतर, प्रश्न सर अनेक आहेत ही सुरुवात आहे सुरुवातीला आम्ही पाणी इथं घेऊन आलोय याच्या पुढे जाऊन तालुक्यातले जे जा प्रश्न असतील शैक्षणिक सुविधेचा अभाव असेल आरोग्य सुविधा असतील शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्य लोकांची होणारी पिळवणूका असेल या सगळ्याच गोष्टीसाठी आम्ही आवाज उठवतोय सर्वसामान्य व्यक्ती जागरूक करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय त्यामुळं फक्त पाणी एवढा एकच विषय नाही तर येणाऱ्या काळामध्ये यात्रेच्या महाराष्ट्राची कुलस्वामीने आई तुळजाभाव मनावा नाही मनावात असा विकास नाही तशा सुविधा नाही आहेत याच्यासाठी पण आपण काय प्रयत्न करणार आहात निश्चित प्रयत्न करणार आहे मी जनतेसमोर त्याच सर्व गोष्टी घेऊन जाणार आहे की ज्या गोष्टी भविष्यामध्ये मी करू शकतो त्या गोष्टी करण्यासाठी मला जनतेने आशीर्वाद द्यावा आणि त्या आशीर्वादाच्या रूपाने मी जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून पुढं कामाला लागेल त्यावेळेस तुळजापूर देवीचं आपलं तीर्थक्षेत्र असेल किंवा मतदारसंघातील इतर सर्व समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे विद्यमान आमदारांना काय आव्हान करणार आहात विद्यमान आमदारांना मी आव्हान करण्याऐवजी मी जनतेसमोर यासाठी चाललो आहे की आजपर्यंत जे लोक आपण निवडून देत आलो ते खऱ्या अर्थानं आपला विकास करण्यासाठी किंवा आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी प्रा पात्र ठरलेले नाहीत येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वसामान्यातील व्यक्ती निवडून द्यावा लागेल प्रस्थापितांची संख्या दोन पाच टक्के असेल पण तेच लोक आपल्या सर्वसामान्य विस्थापितांवरती गेली अनेक वर्षे अन्याय करत आलेत गुलामी करत आलेत आपण त्यांची गुलामी करतो हे चित्र मला बदलवायचं आहे मी सर्वसामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकरी आणि सर्वसामान्यांची ताकद ही नव्वद टक्केपेक्षा अधिक आहे रोग हे जनतेला चांगलं माहिती आहे आम्ही सर्वसामान्य आहोत याचा अर्थ असा नाही की आम्ही शंड आहोत आम्हाला अक्कलच नाही तुम्हीच खासदार व्हा तुम्हीच आमदार व्हा सगळं तुम्हीच तुम्हाला भावना कळतात का सर्वसामान्य जनतेच्या तर नाही मग करू द्या ना आम्हाला आमचा तोच विषय आहे की घराणेशाही बाजूला करा आणि सर्वसामान्य नेतृत्व पुढं करा धन्यवाद आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा